Tanaji Sawant राज्याचे माजी मंत्री, विधानसभेचे आमदार, शिक्षण सम्राट, सहकार सम्राट, पीएचडी होल्डर, स्कॉलर आणि बरंच काही. त्यांचं राजकीय वजन तगडं आहे. राजकारणात त्यांच्या शब्दाला मान आहे. अगदी एकनाथ शिंदे यांच्या बंडासाठी आपण 150 बैठका घेतल्या असं सांगत त्यांनी राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणाऱ्या प्रसंगात आपलं महत्त्व किती होतं हे सुद्धा सांगितलं होतं. सावंत यांच्या संस्थेच्या शाळा कॉलेजमध्ये शिकलेले, त्यांच्या संस्थांमध्ये काम करणारे अनेक जण आहेत. साहजिकच तानाजी सावंत यांचा चाहता वर्ग मोठा आहे. पण तानाजी सावंत यांचं नाव चर्चेत येतं ते वादांमुळे. आत्ताही नवा वाद झालाय, पण तानाजी सावंत यांच्या वक्तव्यामुळे नाही, तर एका कृतीमुळे. कृती त्यांच्या मुलाने केली आणि तानाजी सावंत यांनी प्रतिक्रिया दिली. विषय बातम्यांमध्ये, सोशल मीडियावर प्रचंड गाजला. सावंत यांच्यावर वेगवेगळे आरोप सुद्धा झाले आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली, तानाजी सावंत यांचं हसू झालं का? अशी चर्चा नेमकी का होतीये, नेमकं घडलं काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर भूमपरांड्याचे आमदार आणि राज्याचे माजी मंत्री तानाजी सावंत आणि वाद हे समीकरण तसं जुनं. जुलै 2019 मध्ये तिवरे धरण फुटलं तेव्हा जलसंधारण मंत्री असलेल्या तानाजी सावंत यांनी खेकड्यांमुळे धरण फुटलं असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावर तेव्हा बरीच टीका झाली होती. पुण्याच्या ससून रुग्णालयात त्यांनी हाफकिन या संस्थेबद्दल बोलताना हाफकिन माणसाकडून औषधं घेणं बंद करा असं वक्तव्य केलं होतं. कधी युतीत सोबत असलेल्या राष्ट्रवादीबद्दलचं विधान असेल तर कधी मराठा आरक्षणाबद्दलचं वक्तव्य. यामुळं तानाजी सावंत आणि वाद हे समीकरण जुळल्याची चर्चा झाली. त्यात यंदा तानाजी सावंत यांचं मंत्रिपद हुकलं. त्यांच्या समर्थकांनी बॅनरबाजी केली खरी, पण महायुतीच्या मंत्र्यांच्या यादीत सावंत यांना स्थान मिळालं नाही. या सगळ्यानंतर तानाजी सावंत यांचं नाव फारसं बातम्यांमध्ये नव्हतं. पण सोमवारी 10 फेब्रुवारीला एक घटना घडली आणि सावंत यांचं नाव पुन्हा चर्चेत आलं. कारण ठरलं एक नवा वाद. आता हा वाद आधी थोडक्यात सांगतो. तर सोमवारी संध्याकाळी माजी मंत्री तानाजी सावंत यांचे धाकटे चिरंजीव ऋषिराज सावंत यांचं अपहरण झाल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या. आमदाराच्या मुलाचं अपहरण झाल्यानं सगळी पोलीस यंत्रणा ऍक्टिव्ह झाली. त्यानंतर काहीच वेळात तानाजी सावंत यांनी पुणे पोलिसांसह दोनदा पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी सांगितलं की आपला मुलगा विमानानं गेला आहे, किडनॅपिंगचा विषय नाही, कारण त्याच्यासोबतच्या दोन व्यक्ती या त्याचेच मित्र आहेत, कुणी अनोळखी किंवा बाहेरचं नाहीये. तर पोलिसांनी सांगितलं की तानाजी सावंत यांचा मुलगा विमानानं Bangkokच्या दिशेनं गेला होता. हे विमान अर्ध्यातूनच परत फिरवण्यात आलं. त्यानंतर रात्री ऋषिराज सावंत पुणे विमानतळावर लँड झाले. पोलिसांनी त्यांचा जबाब सुद्धा नोंदवला. तर त्यांच्यासोबतच्या मित्रांची चौकशी केली जाईल असं सुद्धा बातम्यांमधून सांगण्यात आलं. पण या प्रकरणाबद्दलची ही माहिती समोर आली सोमवारी रात्री. मंगळवारी सकाळपासून या प्रकरणातल्या अपडेट्स हाती यायला सुरुवात झाली, ज्यात तानाजी सावंत यांचा मुलगा 68 लाख रुपयात चार्टर्ड फ्लाईट बुक करून Bangkokला चालला होता हे स्पष्ट झालं. 18 जण बसू शकतील एवढी कॅपॅसिटी असलेल्या फ्लाईटमध्ये हे तीनच मित्र चालले होते हे सुद्धा समोर आलं. पण जर मुलगा Bangkokला चालला होता तर अपहरणाचा विषय आला कुठून? सगळ्या राज्यातली पोलीस यंत्रणा ऍक्टिव्ह झाली, असं नेमकं काय घडलं? तर याबद्दलच्या बातम्या माध्यमांमधून हळूहळू पुढे यायला लागल्या. यात महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे हे सगळं घडलं कौटुंबिक वादातून. ऋषिराज सावंत यांचे बंधू गिरिराज सावंत यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार ऋषिराज हे 8-10 दिवसांपूर्वीच दुबईला जाऊन आले होते. आता त्यांना बिझनेसच्या कामासाठी Bangkokला जायचं होतं. यावरून कुटुंबात वाद झाला होता. भावानं आपल्याला मेसेज केला, पण त्यानंतर काहीच संपर्क न झाल्यानं आम्हाला काळजी वाटत होती. काही माध्यमांनी अशा सुद्धा बातम्या दिल्या आहेत की ऋषिराज सावंत यांनी Bangkokला जाणं हे त्यांचे वडील आणि पत्नी यांना मान्य नव्हतं आणि त्यातूनच हे सगळं घडलं. Bangkokला जायला घरून नकार मिळाल्यानंतर सावंत यांनी दुसरी गाडी घेऊन आपल्या मित्रांसोबत पुणे एअरपोर्ट गाठलं. Bangkokला जाण्यासाठी चार्टर्ड फ्लाईट बुक करण्यासाठी त्यांनी 68 लाख रुपये मोजले आणि काही वेळातच ते Bangkokला निघाले सुद्धा. पण साधारण 4 तासांनी त्यांची फ्लाईट रिटर्न फिरली आणि ते पुणे विमानतळावरच लँड झाले. पण या सगळ्यात तानाजी सावंत यांच्यावर पोलीस यंत्रणांना वेठीस धरल्याचे आरोप झाले. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार आपला मुलगा न सांगता Bangkokला गेला आहे हे कळल्यावर तानाजी सावंत यांना त्याला परत आणायचं होतं. पण कुठल्याही ठोस कारणाशिवाय इमर्जन्सी लँडिंग करणं किंवा विमान परत फिरवणं अशक्य होतं. विमान परत बोलवायला पोलिसांना हे ठोस कारण हवं होतं. तेव्हा सावंत यांच्या संस्थेतल्या राहुल करळे यांनी ऋषिराज सावंत यांचं अपहरण झाल्याची तक्रार पोलिसांना दिली. अपहरणाची तक्रार दाखल झाल्यानंतर ही बातमी सगळीकडे चर्चेत आली. म्हणजेच तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झालंच नव्हतं, तर फक्त विमान माघारी बोलवण्यासाठी सावंत यांनी अपहरणाची खोटी तक्रार करायला लावली का, असे प्रश्न आता विचारले जात आहेत. आता यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांकडे तक्रार देण्याच्या आधी तानाजी सावंत यांनी आपली राजकीय ताकद सुद्धा वापरल्याची चर्चा आहे. एका वृत्तवाहिनीने दिलेल्या बातमीनुसार तानाजी सावंत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना संपर्क करण्याचा प्रयत्न सुरू केला, मात्र तेव्हाही लवकर प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर तानाजी सावंत यांनी आपले नातेवाईक शंकर जगताप यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांशी संपर्क झाला असं या बातमीमधून सांगण्यात आलंय. सावंत यांना केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची मदत घ्यावी लागली. मोहोळ यांनी संबंधित विमान कंपनीला विमान परत फिरवण्याचे आदेश दिल्यानंतर हे विमान पुन्हा पुण्याच्या दिशेने वळलं असंही सांगण्यात येत आहे. पण तानाजी सावंत हे माजी मंत्री, सध्या आमदार, तरीही त्यांना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडून लवकर प्रतिसाद का मिळाला नाही आणि फक्त आपल्या कौटुंबिक वादासाठी सावंत यांनी पोलीस प्रशासनाला वेठीवर धरलं का? राज्यातल्या महत्त्वाच्या पदावर असलेल्या नेत्यांना मध्यस्थी करण्याची गळ घातली का, अशी टीका तानाजी सावंत यांच्यावर होताना दिसतीये. या सगळ्या प्रकरणात तानाजी सावंत यांच्या मुलावरही टीका झाली. एकतर Bangkokला जाण्यावरून त्यांचं ट्रोलिंग झालं, सोबतच फक्त काही मिनिटात त्यांनी 68 लाख रुपये खर्च करून विमान कसं काय बुक केलं हा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. ऋषिराज सावंत यांनी फक्त परवानगी नाकारल्यावर असं पाऊल का उचललं? वडील आणि पत्नीचा विरोध असताना त्यांनी घरच्यांना न सांगता जायचा निर्णय का घेतला? त्यांचे काही कौटुंबिक वाद होते का? असे अनेक प्रश्न चर्चेत आले, ज्यामुळं तसं काही कारण नसताना ऋषिराज यांची बदनामी झाली. तानाजी सावंत यांनी पत्रकार परिषद घेतली तेव्हा आपल्याला मुलाची काळजी वाटली. मुलगा न सांगता गेल्यानं आपण वरी होतो, म्हणजेच काळजीत पडलो होतो असं त्यांनी सांगितलं. एक बाप म्हणून त्यांची काळजी योग्य असल्याचं बोललं गेलं, पण सावंत यांनी आपल्या कौटुंबिक वादासाठी खोटी तक्रार दिली का असा प्रश्न उभा राहिला. कारण आमदाराच्या मुलाच्या अपहरणाची तक्रार आल्यानं सगळ्या राज्यातल्याच कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं झालं. तानाजी सावंत यांनी माध्यमांशी बोलताना आपल्या आणि आपल्या मुलाचे दिवसातून 15 ते 20 फोन होतात असं सांगितलं. तो वाकडला जातानाही आपल्याला सांगून जातो असंही ते म्हणाले. मग असं असताना 68 लाख रुपयांचा खर्च करून Bangkokला जात असताना त्यांनी वडिलांना का विचारलं नाही हा प्रश्न उपस्थित करण्यात आला. एका माजी मंत्र्यांना आपला कौटुंबिक वाद मिटवण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांची, राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांची आणि सगळ्याच पोलीस यंत्रणेची मदत घ्यावी लागल्यानं आणि यासाठी खोटी तक्रार केल्याची टीका झाल्यानं तानाजी सावंत यांचं हसू झाल्याची चर्चा होऊ लागली. त्यांच्यातल्या बापाची काळजी बाजूला गेली आणि टीका झाल्या त्या त्यांनी आपला वड दाखवत घेतलेल्या भूमिकेवरून. या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.